नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज सकाळीच मी दिवाळीची साफसफाईला सुरुवात केली होती. तुमच्या सगळ्यांची दिवाळीची साफसफाई झाली असेल, मला जरा उशीरच झाला आहे. मुलांच्या एक्झाम होत्या ना, त्यामुळे थोडासा उशीर झाला. तसं तर नवरात्रीमध्ये डीप क्लिनिंग झालंच होतं, पण सण म्हटला तर साफसफाई केली की छानच वाटतं ना. दिवाळीमध्ये आपल्या घरी लक्ष्मी मातेचे आगमन होत असते, त्यामुळे आपल्या घरातील प्रत्येक कोपरा स्वच्छ असला पाहिजे. यासाठी सर्वात आधी मी सर्व घर आधी स्वच्छ झाडून घेतलं. व्हिडिओमध्ये तुम्हाला धूळ दिसत नसेल, पण प्रत्यक्षात पाहिलं ना खूप धूळ झाली. या ए सीवरतीच पहा ना, कुठून एवढी धूळ येते माहीत नाही आहे. सर्व रूम आधी मी स्वच्छ झाडून घेतल्या. त्यानंतर हा फॅन बघा, मी दाखवते तुम्हाला किती घाण झाला आहे बघा, सारखी याच्यावर धूळ होते. आधी मी याच्यावरची धूळ काढून घेते आणि मग तो कपड्याने पुसून घेते. तर मी ना फॅन स्वच्छ करण्यासाठी सर्फचं जे लिक्विड असतं ना, त्याने मी तो क्लीन करते, खूप छान निघतं. तसं तर माझं सारखं क्लिनिंग असतंच, कारण ही डस्ट सारखीच येते, माहीत नाही कुठून येते. यानंतर माझ्या घरामध्ये जेवढे झुंबर्स, वॉल लाईट्स, हँगिंग लाईट्स जे काही लावलं आहे ते ते सर्व मी क्लीन करून घेतलं. त्या खूप नीट करावं लागतं, खूप नाजूक आहेत ना त्या लाईट्स, पण दिसायला खूप छान दिसतात. सर्व डीप क्लिनिंग तुम्हाला नाही दाखवले, खूप मोठा व्हिडिओ झाला असता. हॉल तर क्लीन झाला आहे, आता बेडरूम क्लीन करते. हा वॉर्डरोब तुम्हाला व्हिडिओमध्ये स्वच्छ दिसतोय, पण जवळून पाहिलं तर त्याच्यावर खूप डाग दिसत आहेत. व्हाईट असल्यामुळे तो खूप खराब होतो. मग ते लिक्विड पाण्यात टाकून मी कपड्याने पुसून घेते. पुसल्यावर किती छान दिसतोय बघा हा वॉर्डरोब. हे छोटंसं मी वॉल रॅक बनवून घेतलं होतं, त्यावर असे छोटेसे डेकोर आयटम ठेवलेत. यामुळे ही वॉल तर खूप सुन सिम्पल अँड सोबर दिसते. दोन्ही बेडरूम, हॉल, किचन सर्व रूम क्लीन तर झालं, खूप चकाचक घर दिसत होतं. तुम्हाला तीन मिनटाच्या व्हिडिओमध्ये छोटे छोटे क्लिप शेअर केलेत मी, पण हे क्लिनिंग करायला माझा संपूर्ण दिवस गेला, खूप वेळ लागतो या कामाला. यानंतर सर्वात शेवटी मी देवाचं सामान ठेवते ना, तेही क्लिनिंगला काढलं. यामध्ये मी बघा दिसतंय तुम्हाला व्हिडिओमध्ये, यामध्ये मी बरण्यांमध्ये अशी रांगोळी भरून ठेवली आहे, रांगोळींचे साचे असे एकत्र करून ठेवलेत. त्यानंतर अशा वेगवेगळ्या बॉक्सेसमध्ये देवांची वस्त्र, डेकोरेशनचं सामान असं ठेवलं आहे, म्हणजे आपल्याला वस्तू पटकन सापडतात.
तसं तर फ्रीजही क्लीन करायचं आहे, पण तो उद्या करणार आहे. काम काही संपत नाही अजून. शॉपिंग बाकी आहे, डीमार्टला सामान घ्यायला जायचं आहे, पण त्यांना कलर करायचा आहे. वेळ कमी आणि कामं जास्त, पण ठीक आहे. हे सर्व करताना उत्साह तर आहे, कारण दिवाळी हा सण चैतन्याचा आहे. तुमची दिवाळीची तयारी झाली का? कमेंट करून सांगा मला. आता तुम्हाला मी संपूर्ण लुक दाखवते घराचा. घर स्वच्छ केलं की खूप प्रसन्न, फ्रेश असं असं वाटतं. तर अशी होती माझी दिवाळीची साफसफाई. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.